दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अघोरी पूजा जादूटोणा करून पैशाचा पाऊस पाडून दाखवतो, तसेच गुप्तधन देण्याच्या आमिषाने साताऱ्यातील एका प्रतिष्ठित व्यक्तीची छत्तीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सातारा शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने भोंदू बाबाला अटक केली आहे. पंढरीनाथ गणपती पवार उर्फ काका महाराज असे आरोपीचे नाव असून तो पोलादपुरातील कपडे भवानवाडी येथील रहिवासी आहे. आरोपी काका महाराज याने अघोरी पूजा, जादूटोणा, चमत्कार करून हवेतून गुप्तधन काढून देतो अशा भूलथापा दिल्या आणि तक्रारदाराकडून वेळोवेळी रोख व ऑनलाईन स्वरूपात छत्तीस लाख रुपये घेतले. मात्र प्रत्यक्षात अशी कोणतीही गोष्ट न घडल्याने तक्रारदाराची फसवणूक झाल्याचे समजले. तक्रारदाराने सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी गुन्हे प्रकटीकरण शाखा सक्रिय झाली. या शाखेने रायगड जिल्ह्यामध्ये काही संशयितांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडे कसून चौकशी केली तेव्हा सातारा पोलिसांनी पोलादपूर येथून पंढरीनाथ पवार याला अटक केली. तसेच पवार याची अन्य साक्षीदारांची नावे पुढे येत असून अधिक तपास सुरू आहे. सातारा पोलिसांनी स्वतः पुढाकार घेऊन केलेले या कार्यवाहीचे स्वागत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केले आहे. जादूटोणा विरोधी कायद्यासाठी जिल्हा दक्षता अधिकारी नेमावा अशी मागणी या निमित्ताने अंनिस करत आहे. अशा भोंदूगिरी करणाऱ्या लोकांवर कारवाई करावी असे मत अंनिसचे कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. lokshakti live साठी सचिन मेहता, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.